लोणार तालुक्यातील पांगरा डोळे गावात ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षाविरोधात युवकाचं शोले स्टाईल आंदोलन पाहायला मिळालं. अतिक्रमण हटवण्याची मागणी मान्य न झाल्याने युवक पाण्याच्या टाकीवर चढला आणि प्रशासनाला इशारा दिला. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात पांगरा डोळे गावात आज एक वेगळाच नाट्यमय प्रसंग पाहायला मिळाला. ग्रामपंचायतीच्या कारवाई अभावी त्रस्त झालेल्या आकाश चाटे या तरुणाने गट क्रमांक एक्क्याण्णव आणि ब्याण्णव वरील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी थेट पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं. आकाश चाटे यांनी मागील काही महिन्यांपासून GramPanchayat आणि जिल्हा प्रशासनाकडे अतिक्रमण हटवण्याची तक्रार केली होती. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने त्याचा संयम सुटला आणि अखेर त्याने ही टोकाची भूमिका घेतली. त्याने टाकीवरून प्रशासनाला थेट इशारा दिला, जर माझ्या मागणीची दखल घेतली नाही तर मी उडी मारेन. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि महसूल अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थ आणि पोलिसांनी आकाशला शांत करण्याचा प्रयत्न सुरू केला. काही वेळाने आश्वासन दिल्यानंतर आकाश खाली उतरला. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. नागरिकांचा सवाल स्पष्ट आहे.
की पांगरा डोळे हद्दीतील इकलाच जमीन अकरा हेक्टर एकसष्ट आर आणि दुसरी सत्याऐंशी आर अशा दोन गट नंबरमध्ये इकलाच जमिनीवर काही अनधिकृतरित्या अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमण हटवावं यासाठी मी वारंवार तक्रारी करून पण कुठल्याही प्रकारचा कोणताही कारवाई अधिकारी कारवाई करत नाही. यामुळे आज मला हा अंतिम निर्णय म्हणजे शोले स्टाईल आंदोलन करणार आहे. जर याच्यात यांनी जर काही हे केलं नाही, कारवाई जर केली नाही तर मी या टाकीवरून खाली उडी मारणार आहे.